जय जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध ग्रंथ, दशक सातवा, समास पहिला, चतुर्दश ब्रह्मनाम यातील समास पहिला, मंगलचरण. श्रीराम समर्थ. विद्यावंताचे पूर्वजू ममात्मनु एक द्विजू, त्रिनयनेने चतुर्भुजू परशपाणी, कुबेरापासून अर्थ, वेदापासून परमार्थ, लक्ष्मीपासून समर्थ भाग्यासी आले. जैशी मंगलमूर्ती आद्या पासून जळल्या सकल विद्या, तेने कवी लाघव गद्या सत्पात्र झाले. जैशी समर्थाची लेकुरे नाना अलंकारी सुंदरे, मूळ पुरुषेने द्वारे तेवे कवी. नमो ऐसिया गजेंद्रा गणेंद्रा, विद्याप्रकाशे पूर्णचंद्रा, जयेचे नियाबोध समुद्रा, भरते दाटे बळे. जो कर्तृत्वासी आरंभ मूळ पुरुष मुळारंभ, तो तत्पर स्वयंभ आदि अंती, त्यापासून परमाद इच्छा कुमारी शारदा, आदित्यापासून गोदा मंगल मृगजळवाहे. जे मिथ्या महंताच गावी गोवी, माईकपणे लागवी, वक्त्यासी वेढा लावी वेगळेपणे. जे द्वैताची जननी की ते अद्वैताची खाणी, मूळ माया गवसनी अनंत ब्रह्मांडाची, की ते अवदंबरी वल्ली अनंत ब्रह्मांडी लगडली, मूळ पुरुषाची माहुली दुहित रूपे. ऐसी वंदू ऐशी वेदमाता, आदिपुरुषाची जे सत्ता, आता आठवीन समर्था सद्गुरुशी. जयेची नी कृपादृष्टी होई आनंदाची वृष्टी, तेने सुखे सर्व दृष्टी आनंदमये. की तो आनंदाचा जनक, सुयोज्य मुक्तीचे नायक, कैवल्यपददायक अनाथ बंधू, मुमुक्ष चातकी सुस्वर, करुणा पाहिजे अंबर, वाळो कृपेचा जलधर साधकावरे. की ते भवारणीचे तारू, बोधे पावी पैलतरू, महावर्ती आधारू भाविकांसे. की तो काळांचा नियंता, नातरी संकटी सोडविता, की ते भाविकांची माता परमस्नेहाळू. की तो परत्रियाचा आधार, की तो विश्रांतीचा थार, नातरी सुखाचे आहे रस सुख स्वरूप. ऐसा सद्गुरु पूर्वपणी, तुटे भेदाची कडसनी, देहाविन लोटांगणी तया प्रभूसे. साधू संत आणि सज्जन वंदुन या श्रोतेजन, आता कथानुसंधान सावदैका. संसार हाची दीर्घ स्वप्न, लोभे ओसविनाते जन, माझे कांता माझे धन, कन्यापुत्र माझे. सुज्ञान सूर्य मावळला, तेने प्रकाश लोपला, अंधकारे पूर्ण झाला ब्रह्मगोळा अवघा. नाही सत्वाचे चांदणे, नाही काही मार्ग दिसे जेने, सर्व भ्रांतीचे या गुणे आपोआप न दिसे. देहबुद्धी अहंकारे निजले घोरती घोरे, दुःखी आक्रंदती थोरे, विषय सुखा कारणे निजेला असताच मेले, पुन्हा उपजताचे निजले. ऐसे आले आणि गेले बहुत लोक, निदर सुरपणाचे सुरा, बहुती लोक केल्या ते एरझारा, नेऊन या परमेश्वरा भोगले कष्ट, तया कष्टाचे निदर्शन व्हावया पाहिजे आत्मज्ञान, म्हणून या जे निरूपण अध्यात्मग्रंथ.
सकल विद्यामध्ये सार अध्यात्मविद्येचा विचार दशमोध्याये सारंगधर भगवद्गीतेसी बोलला. या कारणे अद्वैत ग्रंथ अध्यात्मविद्येचा परमार्थ पहावया तोची समर्थ जो सर्वांगे श्रोता. अध्यात्मविद्या विद्यानां वादं प्रवर्तामहं. जयाचे चंचळ हृदये तेने ग्रंथ सोडूच नये. सोडता लभ्य होय अर्थ येथीची. जयासी जोडला परमार्थ तेने पहावा हा ग्रंथ. अर्थ शोधता परमार्थ निश्चयो बाने. जयाशी नाही परमार्थ तयासी न कळे यथार्थी अर्थ. नेत्रे विन निधान स्वार्थ अंधास कळे ना. एक म्हणती मराठे काये हे तो भलाची ने केले. ती मूर्खेने न ती सोय अर्थान्वयाची. लोहाची मादूस केली नाना रत्ने साठविली. ते अवाघ्यासी त्या गेली लोखंड म्हणून. तैसी भाषा प्राकृत अर्थ वेदांत आणि सिद्धांत नेऊनी त्यागी भ्रांत मंदबुद्धिस्तव. आहाच सापडला धन त्याग करणे मूर्खपण. द्रव्य घ्यावे ते साठवण पाहोच नये. परिस देखिला अंगणी मार्गी पडला चिंतामणी. आवेल महागुणी कृपामध्ये. तैसे प्रकृती अद्वैत सुगम आणि संपरिचित. अध्यात्म लाभते अकस्मात तरी अवश्य द्यावे. न करता ते विपत्ती श्रम सकल शास्त्रार्थ होय सुगम. सत्संगमाचे ते वर्म ते हे ऐसे असे. हे जे विपत्तीचे विपत्तीने कळे ते सत्संग समागम कळे. सकल शास्त्रार्था कळे स्वानुभवाशे. म्हणून या कारण सत्संगागम तेने लागले विपत्ती श्रम. जन्मसार्थकाचे वर्म वेगळीची आहे. भाषाश्च भेदश्च वर्तन्ते अर्थ यकोन संशय. पादद्वये तया तथा यथा खाद्ये स्वादो भेद न विद्यते. भाषा पालटे काही अर्थ वाया जात नाही. कार्यसिद्धी ते सर्वही अर्थापचापाशी. तपाशी प्राकृती करता संस्कृताची सार्थकता. एरवी त्या गुप्तार्था कोण जाणे. आता असो हे बोलणे भाषा त्यागोनी अर्थ घेणे. उत्तम घेऊनी त्याग करणे सलटी तर्कफलाचा. अर्थसार भाषा पुचट अभिमाने करावी खटपट. नाना अहंतेची वाट रुंदली मोक्षाची. शोध घेता लक्षाचा तेने तेथे आधी वाच्यास कैसा. अगाध महिमा भगवंताचा कळला पाहिजे. मुकेपणाचे बोलणे हे जयाचे तेची जाणे. स्वानुभवाची या खुने स्वानुभव पाहिजे. अर्थ जाणे अध्यात्माचा ऐसा श्रोता मिळेल कैसा. तयाशी बोलता वाचेच्या हवयास पुरे. परीक्षवंता पुढे रत्न ठेविता होय समाधान. तैसे ज्ञान या पुढे ज्ञान बोलावे वाटे. माया जळे दूषित होय ते निरूपणी कामानय. संसारिक कळे काय अर्थ एकीचा. व्यवसायत्मिका दे बुद्धिरेकं कुरुनंदनं. बहुशाखा ह्यनंताश बुद्धयो अव्यवसाय यानिकां. व्यवसाय जो मळीन त्यासे न कळे निरूपण. येथे का पाहिजे सावधपण. अतिशेषी नाना रत्ने नाना नानी दूषितपणे घेता हानी. परीक्षा नेनता प्राणी ठेकला येथे. ऐसे तैसे निरूपणी जाना आहाच पाहता कळेना. मराठेची ते उमजेना काही केलिया. तेथे निरूपणाचे बोल आणि अनुभवाचे बोल ते संस्कृत परिसते जाण. अध्यात्म निरूपण श्रवण माया ब्रह्म ओळखावे तयासी अध्यात्म म्हणावे, तरी ते मायेचे जाणावे स्वरूपाधी. माया सगुण साकार, माया सर्वस्वीकार, माया जाणीजे विस्तार पंचभूताचा, माया दृष्टदृष्टीशी दिसे, माया भास मनीची भासे, माया क्षणभंगुर नासे विवेक पाहता, माया अनेक रूप विश्वरूपश, माया विष्णूचे स्वरूप, मायेचे सीमामोप बोलिजे तितके. माया बहुरूपी बहुरंग, माया ईश्वराचा संग, माया पाहता भंग अखेळ वाटे, माया सृष्टीची रचना, माया आपली कल्पना, माया तोडिता तुटेना ज्ञाने विन, मायसी माया निरूपली, संकल्प संकेत बोलली, पुढे वृत्त सावध केली पाहिजे श्रोती, पुढे ब्रह्मनिरूपण निरूपले ते ब्रह्मज्ञान, तेने तुटे माया भान एकसरे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे मंगलाचरण नाम प्रथम समास प्रथमं. तत्सत्प्रभु रामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. समास दुसरा ब्रह्मनिरूपण नाम. श्रीराम समर्थ. ब्रह्म निर्गुण निराकार, ब्रह्म निसंग निराकार, ब्रह्मासी नाही पारापार बोलिले साधू, ब्रह्म सर्वासी व्यापक, ब्रह्म अनेक एक, ब्रह्म शाश्वत विवेक बोलिले शास्त्री, ब्रह्माच्युत अनंत, ब्रह्म सदोदित संत, ब्रह्मकल्पने विरक्त विकल्प, ब्रह्म या दृष्टा वेगळे, ब्रह्मसुखज्ञास निराळे, ब्रह्म इंद्रियाचे मेळे चोजवेना, ब्रह्मदृष्टीस दिसेना, ब्रह्ममूर्खाशी असेना, ब्रह्म साधू विनयेना अनुभवासी, ब्रह्म सकलाहुनी थोर, ब्रह्म ऐसा नाही सार, ब्रह्म सूक्ष्म गोचर ब्रह्मादिकासी, ब्रह्मशब्दी ऐसे तैसे बोलीजे त्याहुनी अनारसे, ते परी ते श्रावण भासे पाहिजे ते ब्रह्म, ब्रह्मास नामे अनंत, ब्रह्मा ते ना ब्रह्मा परिते ब्रह्म नामांतित, ब्रह्मदेह दृष्टीस देतान शोभते, ब्रह्मासारखे दुसरे पाहता काय आहे खरे, ब्रह्मदृष्ट दृष्टांत उत्तरे कदा नसताहे, यतो यतो वाचो निवर्तते अप्राप्त मनसो सहा, येथे वाचा निवर्तती मानसी नाही ब्रह्मप्राप्ती, ऐशी बोलली श्रुती सिद्धांत वचन, कल्पना रूप मन नाही पाही, ब्रह्मे कल्पना नाही, म्हणून या वाक्य काही अन्यथा नव्हे. आता आपणास जे प्राप्त ते कैसे होईल प्राप्त, ऐसे म्हणाल जरी तरी कृत्य सद्गुरुविण नाही. भंडारगृहे भरली परी असता ती अडकली, हाताच नाही कधी केली ते सर्वही अप्राप्त, तरी ते केली ते कवन मज करावे ते निरूपण, ऐसे श्रोता पुसे खून वक्तयासी. सद्गुरु कृपा तेची केली, तेने बुद्धी प्रकाशली, द्वैत पाटले उघडले एकसरे, तेथे सुख असे वाड नाही मनास पवाड, मने विन कैवाड साधनांचा, त्यांचे मने विन प्राप्ती की वासने विन तृप्ती, तेथे न चले विपत्ती कल्पनेची. ते परे हुन पर मन बुद्धी अगोचर, संग सोडिता सत्वर पाविजेती, संग सोडावा आपला मग पहावे तयाला, अनुभवे तो या बोला सुखवेल का. आपण म्हणजे मीपण, मीपण म्हणजे जीवपण, जीवपण म्हणजे अज्ञान, संग जाडला सोडता तयाचा संगी, एक होय निसंगाशी, कल्पने विन प्राप्तीशी अधिकार ऐसा मी कोण ऐसे नेनिजे, त्याचे नाम अज्ञान बोलिजे, अज्ञान गेलिया पाविजे परब्रह्मते. देहबुद्धीचे थोरपण परब्रह्मी नंचले जाण, तेथे होताची निवारण अहंभावाची. उच नीच नाही परी राया रंक ऐकेसरी, झाला पुरुष अथवा नारी एकची पद. ब्राह्मणाचे ब्रह्मते सुवळे, शूद्रत्वाचे ब्रह्मते ओवळे, ऐसे वेगवेगळे आगळे तेथे असेचिने. उंच ब्रह्मते रायावरी, नीच ब्रह्मते परिवारी, ऐसे भेद तयापासी मुळीच नाही. सकलांसी मिळून ब्रह्म एक, तेथे नाही ते अनेक, रंक अथवा ब्रह्मादिक तेथेची जाती. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ तेही लोकींचे ज्ञाते सकळ, सकल ही मिळून एकची स्थळ विश्रांतीचे. गुरु शिष्याचे एकची पद, तेथे नाही भेदाभेद, परी या देहाचा संबंध तोडिला पाहिजे. देहबुद्धीचा अंते सकलिक एकची प्राप्ती, एक ब्रह्म द्वितीय नास्ते ते हे श्रुतिवचन. साधू दिसते वेगळे परी तेचे स्वरूप मिळाले, अवघे मिळून एकची झाले देहांतित वस्तू. ब्रह्मा नाही जुने नवे, ब्रह्म नाही अधिक उणे, उणे भावेल ते सुने देहबुद्धीचे. देहबुद्धीचा संशयो करी समाधानाचा शयो, चुके समाधाना समयो देहबुद्धियोगे. देहाचे ते थोरपण तेचे देहबुद्धीचे लक्षण, मिथ्या जाणून विलक्षण नंदिती देहू. देह पावे जवरी मरण, तवरी करी देहाभिमान, पुन्हा दुःखभीती पुनरागमन देहबुद्धी मागती. देहाची थोरपण समाधानाचे आले उणे, देह पडेल कोण्या गुणे तेही कळेना. हित आहे की देहातीत म्हणून निरूपित संत, देहबुद्धी अन्वयित हेची लागो. सामर्थ्य बळे देहबुद्धी योगी अशी तेची बाधे, देहबुद्धी उपाधे पैसो लागे. म्हणून या देहबुद्धीचे झडे तरीचे परमार्थ घडे, देहबुद्धीचे वेगडे ऐक्यता ब्रह्माशी. विवेक वस्तूकडे ओढी, देहबुद्धीचे तेथून पाडी, अहंता लावणी निवाडी वेगळेपणे. विलक्षण या कारणे देहबुद्धीसी त्यागा विश्रमणे, सत्य ब्रह्मी साचारपणे मिळवून जावे. सत्य ब्रह्म हे ते कवन, ऐसा श्रोता करी प्रश्न, प्रत्युत्तर दे आपण वक्ता श्रोती अशी. म्हणे ब्रह्मा एकची असे, परी ते बहुविध भासे, अनुभवे दिसे अनारिसे नानामती. जे जे जयाशी अनुभवले ते तयासी मानिले, तेथेच त्याचे विश्वासवले अंतःकरण. नाम ब्रह्मनामारूपातीत असुनी नामे बहुत, निर्मळ निश्चल निवांत निजानंद. रूप अरूप अलक्ष गोचर अच्युत अनंत परंपार, दृश्य तर्की अपार ऐसी नामे. नादरूप ज्योतिरूप चैतन्यरूप सत्यारूप साक्षरूप सत्वरूप ऐशी नामे. शून्य आणि सनातन सर्वेश्वर आणि सर्वज्ञ सर्वात्मा जगज्जीवन ऐसी नामे. सहज आणि सदोदित शुद्ध बुद्ध सर्वांतीत शाश्वत आणि शुद्धातीत ऐसी नामे. विशाळ विस्तीर्ण विश्वांबर विमळ वस्तू व्यामोक्षार आत्मा परमात्मा परमेश्वर ऐशी नामे. परमात्मा ज्ञानघन एकरूप पुरातन चद्रूप चिदामात्रदान नामे अन्नमयाची. ऐसे नामे असंख्यात परितो परमेश नामांतित, त्याचा करावा निश्चितार्थ ठेविले नामे. तो विश्रांतीचा विश्राम आदी पुरुषात्मा राम. हेते ऐकाचे परब्रह्म दुसरे नाही. तेची काळी कारणे 14 ब्रह्माची लक्षणे सांगे जेथे तेने श्रवणे निश्चयो बाणो. खोटे निवडिता एकसरे उरले ते जाणे जे खरे. 14 ब्रह्माशास्त्राधारे बोली जेती. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास द्वितीयं. तत्सत्प्रभु रामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.